आम्ही मागे सरकणार का आमच्या लेकरांचे मुद्दे आम्ही नाही बघू शकत आरक्षण हे स्कूल न चालणार त्याशिवाय सुट्टीच नाही मला त्या बांधवांना विनंती आहे तुम्ही मला सतरा तारखेला शब्द दिलाय महाराष्ट्रातल्या मराठ्यानं आंदोलन करायचं पण शांत शांततेच्या आंदोलनात प्रचंड ताकत आहे प्रचंड ब्रह्मास्त्र पोलण्याची ताकद कोणाचा हिमत ता नाही कोणाचा म्हणून तर आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आले शांतप आरक्षण घेतल्याशिवाय मग गाठायचं शब्द पाळायचा मोडायचा नाही अजिबात नाही किती टायरिक ठरायची छान अंदाजाने

कळले कळले थांबा कळलं वाटत मी बी लिहित काय मग मी बी ना असं कस हे बघा मी माझ्या जाती कोणी सांगतो आम्हाला हौस नाहीये कुठं जाण्याची येण्याची किंवा मूर्ख नाही येत आम्ही मराठा समाज उठलो आणि काहीतरी जन भावना म्हणून कोणी कडतीने घालोत याच्यातला मराठा समाज नाही आम्ही परंतु आम्ही सहन तरी करायचं किती दिवस ज्याला काही मर्यादा आहे तुम्ही माझ्याकडून तीन महिन्याचा वेळ घातला नंतर चाळीस दिवसाचा घातला पुन्हा आता दोन महिन्याचा घेतला चोवीस डिसेंबर पर्यंत तुम्ही किती दिवस माझ्या मराठा समजा मूर्ख समजणार आम्हाला काहीतरी मर्यादा आहे आम आम्हाला काहीतरी भावना का पण आहेत आमच्या नेत्राला काहीतरी त्रास मग आता आम्ही तरी किती दिवस दम काढणार आम्हाला सुद्धा मर्यादा आहे मला असं वाटतं आपण सगळे काय म्हणू त्याला हा ना पुढे तर बोलणं द्या ना तुम्हाला मला पुढे तर बोलून द्या ना हा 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 हे काय ना पण मला असं वाटत आपले सध्या अरे मला बोलून द्या ना मग आपण पुढच्या आंदोलनाच्या दिशा ठरायचे का मग हा दिशा ठरवायची का तारीख पण ठरवायची का तारीख आणि दिशा ठरवायची का पुन्हा एकदा विचारतोय माय बापाला विचारण्याशिवाय मी काही करत नाही मग मला असं वाटत नाही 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 इतक्या जवळ आहे का अरे लढायचं ना मग जिंकून सुद्धा असं नाही मग उडलं की पडलं असं नाही मग गाफील वागायचं नाही घात होतो समाजाचा आणि स्वतःच्या आत्मविश्वासाचा सुद्धा अजिबात असलं नाही वागायचं मग मी तुमचाच पोर गाय फक्त डाव टाकले म्हणून यशस्वी झाले फक्त डाव टाकले ताकत नाही माझ्या अंगात फक्त बुद्धी वापरली आणि त्याला जोड तुमच्या शक्तीची म्हणून यशस्वी झाले गरबर माणूस फसतो माग पुढं पो बघून चालायचं काटा आहे का पाय टाकायचा का फसत नाही आणि जेव्हा माणूस फसत नाही तेव्हा जिंदगीत कधीच अपेशी होत नाही कधीच पंधरा म्हणला पंधरा नाही त्याचं कारण बी सांगतो आपलं सगळं खरं असत कारण असे त्यांनी काय डाव टाकला माहिती तुम्हाला थांबा ना त्यांनी काय डाव टाकला माहित तुम्हाला तुम्हाला माहित नसला काय डाव टाकला त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला किती तारखेपर्यंत अठरा पर्यंत चोवीस जानेवारी मुंबई आमोषणाला आमोषण बोलवतो मुंबईतल्या मैदानावर वीस तारखेला करणार त्याला भेटायला मराठी येणार आम्ही भेटायला नाही यायचं का भेटायला येणार नाही का तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार तुम्ही टॅक्टर जाऊन मला धन्यता आपलं आहे भाऊ मला सांगा तुम्हाला तारीख पिकली का नियोजनावर टाइम पाहिजे